शेतकरी बंधूंनो नमस्कार. परत एकदा मी आपलं स्वागत करतोय. आज आपण टोमॅटो या पिकाविषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहे. मी Tejas Kolhe, Agrostar agri doctor. मित्रांनो, आज आपल्यासोबत टोमॅटो या पिकाविषयी माहिती देण्यासाठी Atul temgire सर आहेत, ज्यांचा अनुभव अन्नद्रव्यामध्ये खास करून आहेच आणि टोमॅटो क्षेत्रातही त्यांचा फार मोठा अनुभव आहे.
नमस्कार.
टोमॅटो हे पीक असं आहे की ज्याचं यश अपयश हे अन्नद्रव्यावर खूप अवलंबून आहे आणि म्हणून आज आपण त्याच्यावर चर्चा करतोय की टोमॅटो पिकासोबतच अन्नद्रव्याचं जे काही आपल्याला त्याला अँगल द्यायचं आहे, तर त्या विषयी आपण अतुल सरांकडून जाणून घेऊया. मित्रांनो, आपण खूप सारे व्हिडिओ बनवले, जसं की कलिंगड असेल, मिरची असेल, त्यानंतर डाळिंब असेल, अनेक पिकांचे, भेंडी पीक असेल, तर या पिकांचे व्हिडिओ बनवले. ते आपण जर पाहिले नसतील तर Agrostar यूट्यूबचा जो चॅनल आहे त्यामध्ये आपल्याला ते निश्चितच पाहायला मिळतील. आपल्याला ते व्हिडिओ कसे वाटतात हेही कमेंट करून सांगा. आपल्याला ते व्हिडिओ आवडले तर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना ते शेअर करायला विसरू नका. आणि आज आपण या टोमॅटो पिकाविषयी बोलणार आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही माहिती आणि पुढे भाग 2 मध्ये काही माहिती घेणार आहे, तर त्या अनुषंगाने भाग 2 मध्ये आपल्याला काय माहिती अपेक्षित आहे तर ते आपण कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण पुढचा भाग जो रेकॉर्ड करू त्यावेळेस निश्चितच त्या तुमच्या समस्येचा, टोमॅटोच्या पिकाविषयीची जी काही समस्या असेल त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू. आणि अतुल सरांचा जो अनुभव आहे, तर पहिलं तर माझा प्रश्न हा राहील अतुल सरांना. आता अतुल सर, आपण हंगामानुसार काही वाण किंवा त्याची काही खासियत किंवा पुढे जाऊन आपल्याला ज्या समस्या येणार आहे, प्लॅस्टिक व्हायरस असेल, काही टॉस्पोची समस्या आहे, तिरंगाच्या ज्या समस्या आहे, तर याचा पण संबंध कुठे इथं वाणांशी येतोय की याला वेगळंच काही कारण आहे?
जो हंगाम आहे त्या हंगामानुसार सुद्धा वाण जे आहे ते मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
हो हो,
आणि दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये त्याचा जो काही साईज आहे किंवा त्याचा जो प्रकार आहे त्या आकारानुसार सुद्धा मार्केटमध्ये विविध वाण आहे आणि त्याची गरज, मार्केटची नीड ही वेगवेगळी आहे.
हो, आकार म्हणू शकतो, हो हो, बरोबर,
समजा आता दोन प्रकार पडतात, एक तर लंब गोलाकार जो अंडाकृती प्रकारामध्ये वाण येतो आणि दुसरा जो आहे तो गोल प्रकारामध्ये.
हो हो हो
तर आता याच्या दोघांची खासियत अशी आहे, तो जो गोल प्रकारचा जो आहे तो थोडा ऍसिडिक आपण मानला जातो.
हो,
टोमॅटोची त्या गोल वाणांची टेस्ट जी आहे ती तुरट असते आणि त्याचा वापर आपण मोस्टली जो आहे सांबार वगैरे बनवण्यासाठी करतो.
हो, त्यात होत
म्हणजे साऊथच्या साईडला, साऊथचं जे मार्केट आहे त्याच्यामध्ये त्या अशा गोल प्रकारचा जो काही टोमॅटो आहे त्याची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते.
जास्त
दुसरं जे लंब गोलाकार जो आपण म्हणतो, ज्याची ना गोड ना आंबट, थोडंसं न्यूट्रल प्रकारामध्ये आपण त्याची टेस्ट समजू शकतो.
असं मधले, हो
आणि जे काय आपण महाराष्ट्राचं जर मार्केट बघितलं तर ह्या लंब गोल प्रकारामधले जे काही वाण आहेत त्याला महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी खूप आहे.
हो, आहे,
आपण मार्केटला जर टोमॅटो घ्यायला गेलं तर आपल्याला मेजॉरिटी जो आहे तो लंब गोलाकार जो प्रकारातला जो काही टोमॅटो आहे तो मिळत असतो.
हो
तर याच्यानुसार सुद्धा मार्केटमध्ये काही व्हरायटी आहेत आणि त्याचं रिलेशन जे आहे ते तुमच्या सीझननुसार, म्हणजे उन्हाळीमध्ये लंब गोलाकार असेल किंवा गोल जो वाण आहे त्याच्या जाती वेगळ्या आहेत, पावसाळ्यामधले जे आहेत त्याच्या जाती वेगळ्या आहेत.
हो.
तर हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर जे काही लंब गोलाकार जो प्रकार आहे जो महाराष्ट्रामध्ये खूप प्रचलित आहे, याच्यामध्ये मी काही कंपन्यांचे वाण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे आणि त्याचे थोडेसे कॅरेक्टर किंवा ते वाण त्याची खासियत काय ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. याच्यामध्ये सिंजेंटा जी काही कंपनी आहे याचे बऱ्यापैकी चांगले वाण मार्केटला प्रचलित आहेत, जसं की 6242 आहे.
हो.
हा वाण जो आहे तो उन्हाळ्यामध्ये लॉंग डे प्लांटमध्ये जे मोडतं, सिंजेंटाचा 6242 असेल किंवा 1057 आहे, हे दोन वाण त्या ठिकाणी म्हणजे मोडतात. 6242 जो वाण आहे हा लॉंग डिस्टन्सला त्याचं जे फळ आहे ते चांगलं खडक असतं, टणक असतं, त्याच्यामुळे याचं लॉंग डिस्टन्सला त्याची वाहतूक जो आहे ते करण्यासाठी हे वाण अतिशय चांगलं आहे. 1057 जर आपण बघितलं याच्यामध्ये सेटिंगचा प्रॉब्लेम जो आहे तो येत नाही, सेटिंग खूप छान होतं. उन्हाळ्यामध्ये मेजर जो प्रॉब्लेम येतोय तो सेटिंगचा येत असतो. तर 1057 हे वाण असं आहे जे फोटो पिरियड त्याच्यानुसार हा वाण जर आपण उन्हाळ्यामध्ये लावला तर निश्चित त्याचं सेटिंग जे आहे ते चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आता जसं तुम्ही मगाशी म्हटले सर व्हायरसचा इश्यू, हा वाण जर आपण पावसाळ्यामध्ये जर नेला किंवा त्याच्यानंतर जर नेला तर निश्चितच त्याच्यावर जी व्हायरसची समस्या आहे ती जास्त प्रमाणामध्ये येणार आहे.
हो. तर मध्ये काही प्रकरणं खूप झाली होती, त्यावेळेस शेतकऱ्यांना उन्हाळ्यात याचं उत्पादन चांगलं आलं म्हणून त्यांनी परत पावसाळ्यात लावलं.
खूप झाली होती तर म्हणून त्यांनी पावसाळ्यामध्ये त्याची लागवड केली आणि त्या ठिकाणी याचा जो काही प्रादुर्भाव आहे व्हायरसचा तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आला.
हो. तो वाढला. हो, तो वाढला.
आणि त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना निवेदन करेल की मी आता जे व्हरायटी ज्या सीझनला सांगणार आहे तर तुम्ही निश्चितच त्याची लागवड तुमच्या एरियामध्ये करा.
हो.
दुसरं सेमिनीज ही पण म्हणजे चांगले वाण सेमिनीजने आपल्याला आतापर्यंत दिलेले आहेत. याच्यामध्ये विरांग एक वाण आहे, अन्सल असेल, तर हे जे दोन वाण आहे हे खूप चांगल्या प्रकारे चालतात.
हो. हो.
अन्सल जो वाण आहे याच्यामध्ये म्हणजे लीफ कर्लची जी काही समस्या आहे ती थोडंसं कमी येते या वाणामध्ये, सेटिंग याची चांगली आहे.
कमी येते.
आयुष्यमान हा एक सेमिनीचा खूप चांगला वाण आहे.
वाण आहे.
एखाद्या शेतकऱ्यांना जर आर्ली म्हणजे तोडा जर समजा लवकर घ्यायचा असेल, म्हणजे याचा जो आहे 55 ते 60 किंवा 60-65 दिवसामध्ये याचा तोडा पहिला तोडा जो आहे तो येत असतो.
येतो.
तो आयुष्यमान तुम्ही उन्हाळ्यामध्ये लंब गोलाकार ह्या सेगमेंटमध्ये हा वाणाची निवड करू शकता. शेतकरी बंधूंनो, नेहमीच म्हणजे आपल्याला उत्सुकता असते की मार्केटमध्ये नवीन वाण कोणता आलेला आहे किंवा तो नवीन वाण येऊन मी माझ्या शेतामध्ये तो वाण कधी लागवड करेल. तर ननहेमचा तो चॅम्प 33 हा एक वाण मार्केटला जस्ट आत्ताच त्याचा तो आलेला आहे. तो देखील लीफ कर्ल जो व्हायरस आहे त्याला रेजिस्टन्स आहे, म्हणजे लीफ कर्लचं जे काही व्हायरसचं प्रमाण आहे ह्या वाणामध्ये फार कमी याच्यामध्ये येत असतं. याचं जे फळ आहे या म्हणजे खूप चांगल्या प्रकारे कडक फळ आहे, लंबगोलाकार आणि एक साईजचं जे फळ आहे ते आपण ह्या वाणामध्ये म्हणजे येतं आणि त्याची टिकवण क्षमता चांगली असल्यामुळे लांबच्या मार्केटला हे वाण चालणार आहे आणि याचं उत्पादन पण चांगल्या प्रकारे घेतं.
हो.
म्हणजे जे काही मार्केटमध्ये जे काही व्यापारी आहेत अशा वाणाला पसंत करतात ज्याचं साईज कलर वगैरे व्यवस्थित असेल आणि त्याची टिकवण क्षमता चांगली असेल. तर चॅम्प 33 ननएमचं एक अतिशय चांगलं वाण सध्या मार्केटमध्ये आलेलं आहे. दुसरा जो प्रकार आहे जो गोलाकार आपण मगाशी चर्चा केली ॲसिडिक चा जो प्रकार आहे त्याचं टेस्ट जी आहे तुरट असते. तर उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला जर सिंजेंटाचा साहू हा एक वाण आहे तो या प्रकारामध्ये मोडतो. साहू हा वाण असा आहे, याची जी काही आपण म्हणतो सेटिंग, जसं मी तुम्हाला 1057 सांगितलं, याची देखील सेटिंग खूप चांगल्या प्रकारामध्ये चांगल्या याच्यामध्ये होते. म्हणजे उन्हाळ्यामध्ये सेटिंगचा जो इश्यू होतो तर ह्या गोलाकार प्रकारामधल्या साहू या वाणाला येत नाही. याची देखील टिकवण क्षमता चांगली असते. दुसरी एक गोष्ट तुम्हाला एक सांगायची शेतकरी बंधूंनो, की ही जी काही तुरट याची टेस्ट असल्यामुळे याची जी टिकवण क्षमता आहे जी आपल्या लंब गोलाकार जो काही वाण आहे याच्यापेक्षा थोडीशी जास्त असते.
हो,
म्हणजे लांबच्या मार्केटला नेण्यासाठी समजा आपण जरी याचं उत्पादन या ठिकाणी घेतलं, समजा तुम्ही एक 2 ते 3 एकर जर टोमॅटोचं नियोजन करत असाल तर 2 एकरमध्ये तुम्ही या लंब गोलाकार जातीचं नियोजन करू शकता आणि एखाद्या एकरमध्ये तुम्ही या गोल प्रकारातल्या वाणांचं नियोजन करू शकता, जेणेकरून तुम्हाला जो काही रेटचा जो काही प्रॉब्लेम जो येत असतो तो ह्या अशा गोष्टींमुळे येणार नाही.
करू शकतो. जसं अतुल सरांनी नमूद केलंच की अथर्व असेल, अन्सल असेल, आयुष्मान असेल, विरांग असेल, 1057 असेल आणि 6242 असेल, तर हे सगळे वाण आणि चॅम्प 33 जो आहे तो नवीन वाण, हा पण लंब गोलसाठी आणि गोलसाठी साहो असेल, तर याचा विचार आपण या उन्हाळी हंगामासाठी करू शकतो.
विरांग असेल, चाम नवीन आलेला आहे, प्रिशीचा एक आता HM क्लॉथचा एक प्रिशी म्हणून वाण आहे, गोलमध्ये आहे, तो उन्हाळ्यामध्ये लागवडीसाठी अतिशय योग्य आहे.
हो, गोलसाठी. तर ह्या वाणांचा आपण विचार करावा. बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव असतो की त्यांना म्हणजे बाजारात ज्यावेळेस ते टोमॅटो विक्रीला जातात आणि टोमॅटो हे विषय असा आहे की याला फार पॅकिंग करून विक्री डायरेक्ट क्रेटवर विक्री होते. मग व्यापाऱ्याचा अनुभव असतो, व्यापारी सांगतो एखादा वाणाचं नाव आणि शेतकरी प्रयत्न करतात की तोच लावायचा. तर मला वाटतं ते न करता सगळ्यात महत्वाचं त्या वाणाचा तो हंगाम आहे का हे जाणून घेऊन खात्री करून मग लागवड करा.
जाणून घेणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे.
म्हणजे पुढे येणाऱ्या समस्या आपण टाळू शकतो. म्हणजे टोमॅटो पिकामध्ये 20 समस्या येत असतील तर त्यातल्या 10 समस्यांचं मूळ हे वाण निवड किंवा त्या हंगामानुसार तो चुकलेला वाण हे असू शकतं, या मताचा मी आहे.
वाण निवड
तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की आपल्या विभागामध्ये किंवा आपण लागवड करीत असलेला वाण कोणता आणि आपल्याला त्याचा एखादा गुणधर्म जो चांगला वाटला तोही कमेंट करून सांगा, जेणेकरून इतरही शेतकरी बांधवांना त्या गोष्टीची मदत होईल आणि आपल्या कमेंटच्या माध्यमातून तेही शेतकरी बांधव आपला अनुभव समजून घेऊ शकतात. मित्रांनो, आता पुढच्या मुद्द्याकडे आपण जाऊया. मला वाटतं वाणाची निवड आपण योग्य पद्धतीने केली, आता आपल्याला करायची रोपांची निवड.
बरोबर
बऱ्याच वेळा हा मुद्दा आम्ही प्रकर्षाने सगळ्यांपुढे ठेवत असतो की ज्यावेळेस तुम्ही कोणतंही पीक लागवड करत असाल तर त्याचं रोप निवड याच्यावर तुम्ही जोर द्या. आणि रोप निवडीबद्दल अतुल सरांचा काय अनुभव आहे किंवा शेतकऱ्यांनी कोणत्या गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
निश्चितच. म्हणजे तेजस सर, कुठल्याही गोष्टीची सुरुवात म्हणजे मी नेहमी म्हणत असतो की सुरुवात आपली जर चांगली झाली तर निश्चितच आपल्याला चांगलं उत्पादन मिळणार आहे.
हो,
आणि सुरुवातीला जे रोपं सिलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण थोडासा कचकाऊपणा केला किंवा त्याच्यामध्ये जर थोडंसं आपण पैशाकडे जर बघितलं तर आपल्याला आपल्या शेतामध्ये लागवड केल्यानंतर जो खर्च येणार आहे त्याला सुधारण्यासाठी किंवा त्याच्या वाढीसाठी तो खूप वाढतो.
हो, तो वाढतो, हो,
त्याच्यामुळं रोप सिलेक्शन टोमॅटो पिकामध्ये अतिशय महत्वाचं आहे. आता रोप सिलेक्शन करताना एक दोन चार गोष्टी आहे आपण या ठिकाणी चर्चा करू, परंतु त्याच्यापूर्वी माझं शेतकऱ्यांना एक निवेदन आहे. तुम्हाला जर टोमॅटोची लागवड करायची असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून तुमच्या जवळपास कोणती नर्सरी चांगली आहे हे तुम्हाला आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. नर्सरी आजूबाजूला खूप असतात, परंतु आपल्याला चांगली नर्सरी घेणं गरजेचं आहे, कारण की या नर्सरीमध्ये काही कीटक असे असतात जे व्हायरसला ट्रान्समिट करणारे असतात, जेणेकरून त्या ठिकाणी जर आपल्याला व्हायरसचं जर अटॅक झाला आणि तो आपल्या शेतामध्ये आपण जर असं रोप लावलं तर निश्चितच व्हायरस ट्रान्समिशन त्या ठिकाणी होणार आहे.
असतात, बरोबर.
तेव्हा नर्सरीची निवड अतिशय योग्य आहे. चांगली पॅक बंद नर्सरी, तुम्हाला इन्सेक्ट प्रूफ शेडनेट असलेली नर्सरी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचाच रोप तुम्हाला आणायचा आहे. ही दक्षता तुम्हाला सुरुवातीला सर्वप्रथम घ्यायची आहे. तुम्ही नर्सरी सिलेक्शन केलं, त्या ठिकाणी तुम्हाला हंगामानुसार जे वाण तुम्हाला निवडायचे आहे त्याची जी काय आहे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन नर्सरीवाल्याला सांगून त्या ठिकाणी तुम्ही निवड करू शकता. परंतु त्यावेळेला सिलेक्शन करताना आपल्याला ट्रे कोणता सिलेक्शन करायचा हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की हंगामानुसार जो आपल्याला ट्रे आपण सिलेक्शन करणार आहे त्याची देखील काळजी त्या ठिकाणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. नर्सरीमध्ये तुम्ही रोपांचं चर्चा करायला गेल्यापासून तर आपल्याला रोप मिळेपर्यंत तुम्हाला नर्सरीमध्ये 3 ते 4 व्हिजिट होणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही योग्य ठिकाणी गेला का नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. आपल्याला जो काही ट्रे आपल्याला सिलेक्शन करायचा आहे, आपल्याला आपण जर उन्हाळ्यामध्ये लागवड जर करत असू तर आपल्याला जो 70 यांचा जो ट्रे आहे तो सिलेक्शन करायचा. याचं कारण असं की त्याची जी जागा आहे, त्या कपची जो जागा आहे, स्पेस जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये असतो, जास्त प्रमाणामध्ये कोकोपीट जो आहे ते त्या ठिकाणी राहणार आहे आणि अशा ठिकाणी जी मुळीची वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होणार आहे.
ती जास्त हो.
आता कुठला नंबरचा ट्रे आपल्याला कुठल्या सीझनला घ्यायचा आहे हे आपण पाहिलं. दुसरं, आपल्याला कप साईज जी असते ती देखील या ठिकाणी महत्वाची आहे.
हो, महत्वाचे.
म्हणजे मार्केटमध्ये गोल कप पण मिळतात आणि चौरस आकाराचे कप जे आहे ते पण या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
हो,
तर आपण जे सिलेक्शन करायचं आहे ते शेतकरी बंधूंनो, जे चौरस आकाराचा जो कप आहे याचं सिलेक्शन आपल्याला करायचं आहे. याचं कारण असं, जो गोल आकाराचा जो कप असतो याचा जो काही कोकोपीटचा जो एरिया आहे किंवा मुळीवाढीचा जो एरिया आहे तो फार कमी असतो आणि एकदा जर काय मुळी वाढली आणि मुळी वाढण्यानंतर जे काही म्हणजे आपण थोडंसं वय त्याचं जर जास्त झालं तर ती जी काही मुळी आहे ती त्या कोकोपीट जवळ पूर्णपणे जो गोल ट्रे असल्यामुळं ती राऊंड म्हणजे त्याचं कॉइलिंग त्या ठिकाणी मुळीचं हो चालू होतं.
चालू होत.
आणि मग थोडासा आम्हाला आपल्याला 1 किंवा 2 दिवस लेट जर रोप आणायला झालं तर निश्चितच ते कॉइलिंग त्या ठिकाणी जास्त झाल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला शेतामध्ये ते रोप लावता त्या ठिकाणी त्याची सुरुवातीची वाढ जी आहे ती खुंटणार आहे, ती कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही दक्षता घ्या की कॉइलिंग झालेलं रोप तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं नाही, लावायचं नाहीये.
टाळायचे.
दुसरं, जे चौरस आकाराचा जो कोकोपीट म्हणजे जो ट्रे आपण निवडणार आहे तो त्याचं कारण कसं, त्याला जो चौरस आकाराचा असल्यामुळं त्याला जी काही कोकोपीट म्हणजे मुळीवाढीची जी काही जागा आहे ती जास्त प्रमाणामध्ये मिळणार आहे व त्याच्यामुळे त्याची मुळी जी आहे ती चारी दिशेला वाढणार आहे. त्याच्यामुळं मग असा ट्रे जर तुम्ही निवडला तर निश्चितच त्याचं मुळी चांगली असल्यामुळे तुम्ही ज्या वेळेला रोप ट्रान्सप्लांट करतात त्या ठिकाणी त्याचं निरोगी रोप त्या ठिकाणी जातं आणि त्याची वाढ जी आहे सुरुवातीला चांगली त्या ठिकाणी तुम्हाला मिळते.
मला असं वाटतं की बरेच शेतकरी या गोष्टीकडं म्हणजे नर्सरीवाला रिकमेंड करतो की 107चा ट्रे घ्या, 109चा घ्या आणि शेतकरी घेतात, परंतु त्यामागचं लॉजिक हे समजून घेणं गरजेचं आहे. जितकं कोकोपीट जास्त तितकं आपलं रोप स्ट्रॉंग बनेल आणि खास करून उन्हाळ्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेच्या ज्या लागवडी आहेत तर तिथं तरी कमीत कमी या कोकोपीटचा विचार केला पाहिजे.
तुम्हाला ह्या कोकोपीटचा विचार करणं गरजेचं आहे, जास्त कोकोपीट.
जास्त कोकोपीट. शेतकरी बांधवांनो, मार्केटमध्ये फक्त कोकोपीट देणाऱ्या नर्सरी काही आहेत, काही कोकोपीट सोबत पिटमॉस पण देणार आहेत.
पिटमॉस पण देणार आहेत, बरोबर.
तर पिटमॉस आणि कोकोपीट देणारी नर्सरी कदाचित आपल्याकडून 10-20 पैसे जास्त घेऊ शकते, परंतु तो एक चांगला पर्याय आहे की जिथं मुळांची रचना ही अतिशय योग्य असते. त्यानंतर बाजारामध्ये झिपी बॅग पण आलं. झिपी बॅगचा फायदा असा आहे की ती तुम्हाला कोकोपीट किंवा ते जर काढून लावलं तर तुम्हाला पूर्ण ती बॅग आतल्या जमिनीमध्ये डिटोरेट होते किंवा ज्याला आपण हा सेट होऊ शकतं, तर तोही एक पर्याय आहे.
डिटोरे होते त्या ठिकाणी डायरेक्ट रोप आपण डायरेक्ट लावू शकतो, ते सेट होऊ शकतो,
आणि दुसरं एक, जिथं मर रोगाची समस्या येते तर तिथं आपल्याला ग्राफ्टिंगचा पण पर्याय आहे, म्हणजे जे रानटी टोमॅटो आहे त्याच्यावर ग्राफ्ट करून आपल्याला रोप मिळतं, तर तोही एक आहे. मग या सगळ्या बाजूचा विचार करूनच आपल्याला रोप निवड करायची. पुढचा मुद्दा मला असं वाटतं की आपण रोपांची जी निवड करत असतो तर मग रोप दिसायला कशी असली पाहिजे किंवा त्याचा आकर्षकपणा किंवा त्यांचे एकंदरीत आपण काय म्हणतो ना हावभाव कसा आहे, तर तो काय राहील?
बरोबर. निरोगी हावभाव, हा नक्कीच. म्हणजे मी त्याच मुद्द्याकडे येणार होतो की ज्यावेळेला आपण रोप सिलेक्शन करणार आहे, जसं मी मगाशी तुम्हाला कोकोपीटचं म्हटलं किंवा ट्रेचं म्हटलं, त्यावेळेला तुम्हाला पैशाकडे न बघता तुम्हाला जरी 70च्या याला जर तुम्हाला थोडेसे पैसे थोडेसे जास्त मोजावं लागले तरी तुम्ही त्या ठिकाणी खर्च करा आणि अशा पद्धतीचंच रोप त्या ठिकाणी आणा.
हो हो
जसं तुम्ही म्हटले की आपल्याला रोप निवड करताना ते रोप कशा पद्धतीने असणं गरजेचं आहे, हेल्दी रोप आपण कसं ओळखायचं ते आपण पाहूया.
हो, बरोबर
टोमॅटोची जर तुम्हाला लागवड करायची असेल तर शेतकरी बंधूंनो 25 ते 27 ते दिवसाचं जे रोप आहे तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचंय.
घ्यायचं,
हे का मी म्हणतो 25 पेक्षा कमी कालावधीचं रोप सुद्धा तुम्हाला निवडायचं नाही, 27-30 दिवसाच्या पुढचं सुद्धा रोप तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं नाही, कारण की पुढचं जर रोप वयाचं रोप जर तुम्ही निवडलं तर त्या ठिकाणी रूट कॉइलिंगची समस्या जसं मी तुम्हाला म्हटलं ती वाढू शकते.
पुढचं पण नाही, ती वाढू शकते,
आणि कमी याचं जर रोप निवडलं त्याची हार्डनिंग किंवा त्याचं आपण म्हणतो की सुरुवातीची जी काही स्टेज आहे ती कमकुवत असल्यामुळं ती आपल्या शेतामध्ये आपण नेऊन असं कमकुवत रोप नेऊन त्या ठिकाणी मरीची समस्या वाढते.
येऊ शकते. हो
त्याच्यामुळं आपण जे मी तुम्हाला आता सांगतो 25 ते 30 ह्या वयातलं रोप जे आहे तुम्हाला निवडायचं. रोप निवडताना रोप कसं असलं पाहिजे, रोपाचा जो काही खालचा आहे 25 ते 30% भाग, समजा आपण रोप निवडलं, पेनाचे जो काय आकार आहे तेवढा एक 10 ते 15 10 एक सेंटीमीटरचा जर रोप असेल आपलं तर त्याचा 20% भाग जो आहे हा थोडासा ब्राउनिश तपकिरी कलरचा, ब्राऊन कलरचा जांभळट शेड असलेला असला पाहिजे.
हो हो, जांभळट शेडा झाला येतो. हो,
तो जर हिरवा असेल तर ते रोप तुमचं चांगलं नाही, ते कोवळं रोप आहे.
कोवळं रोप आहे. हो
तर तुम्ही नर्सरीवाला जरी तुम्हाला सांगत असला की हे 25 दिवसाचं आहे, 30 दिवसाचं आहे, तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही त्या रोपाचं जे काही खोड आहे खालचं जमिनीला म्हणजे कोकोपीट लगतचं जे खोड आहे त्याचा जर जांभळट कलर जर आला असेल तर असंच रोप तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे.
निवडाय.
आणि त्या ठिकाणी थोडेसे केस जे आहेत ते सफेद कलरचे लव आलेले असते, हे चांगल्या हेल्दी जे रोपचं जे साईन आहे तर असं रोप तुम्ही त्या ठिकाणी निवडायचं आहे.
हो, सफेद लव आलेले. हो त्याचं
आता वय झालं आणि ही जी काही तुम्हाला मी सांगितली की त्याची जी काही काडी आहे ती सुद्धा तुम्हाला मजबूत काडी त्या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे.
पेनाच्या रिफिलपेक्षा थोडी मोठी असावी.
पेमेंट थोडीशी मोठी असावी आणि त्याचा जो जांभळट कलर आहे हा टोमॅटोचा रोपमध्ये खूप महत्वाचा आहे.
हा, तो महत्वाचा. हो
दुसरं शेतकरी बंधूंनो, याला हार्डनिंग सुद्धा महत्वाचं आहे, तितकंच महत्वाचं आहे.
हो,
शेतकरी नर्सरीवाले काय करतात, तुम्हाला विदाऊट हार्डनिंगचा रोप तुम्हाला देतात. तर तुम्ही सुद्धा जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की 3 ते 4 वेळा तुम्हाला ज्यावेळेला नर्सरीला व्हिजिट करायची त्यावेळेला तुम्हाला ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की आपलं जे काही आपण रोप जे सिलेक्ट केलं याचं हार्डनिंग झालेलं आहे का नाही. कमीत कमी 3 ते 4 दिवस तरी हार्डनिंग नर्सरीवाल्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण नर्सरीचं जे काही क्लायमेट आहे आणि आपल्या शेतातलं जे काही क्लायमेट आहे याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आपण ते म्हणजे नर्सरीतलं रोप डायरेक्ट जर विदाऊट हार्डनिंगचं आपण आपल्या शेतामध्ये जर जाऊन नेलं तर तो क्लायमेटचा इम्पॅक्ट त्याच्यावर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि मरीची जी समस्या आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला जास्त वाढते.
तिथे वाढते.
तर निश्चितच 3 ते 4 दिवसाचं हार्डनिंग झालेलं रोप तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे.
शेतकरी बांधवांनो, आपल्यालाही यापैकी काही अनुभव आलाय की आपण कशा पद्धतीचा रोप निवड चुकल्यामुळे आपल्या उत्पादनात घट झाली, तर कमेंटच्या माध्यमातून आपण जरूर सांगा. आणि अतुल सरांनी जे काही आता आपल्याला 2-3 महत्वाचे नर्सरी बद्दल, रोप निवडीबद्दल ज्या बाबी मांडल्या तर त्याही आपल्याला कशा वाटल्या, जर त्या आपल्याला योग्य वाटल्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून तेही आमच्यापर्यंत कळवा. रोपं बनवल्यानंतर आता आपण लागवडीकडे जाऊ, तर त्यावेळेस जमिनीची मशागत, जमिनीची तयारी याविषयी आपलं काय धोरण असलं पाहिजे, शेतकरी बांधवांनी कशा पद्धतीने गेलं पाहिजे?
तर टोमॅटोमध्ये आपण जास्त प्रमाणामध्ये उत्पादन टनेजमध्ये घेत असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये जे आपल्याला म्हणजे जमिनीचं सिलेक्शन करायचं आहे ती थोडीशी काळी कसदार जमीन असावी, कारण की त्याच्यातून उत्पादन आपल्याला चांगलं घ्यायचं आहे.
असावी, बरोबर. हो
त्याच्यामुळे अशा जमिनीची शक्यतो तुम्ही त्या ठिकाणी निवड करा. त्याची मशागत करताना जसं तुम्ही रेग्युलर आधीचं जे काही पीक आहे त्या पिकाचं पूर्ण औषध जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी काढून टाकायचे आहेत.
हो,
टोमॅटो पिकामध्ये काही समस्या अशा येतात ज्या पूर्वीचे त्याच गटातले जे काही पिकं आपण घेतलेली असेल त्याच्यातून ते पुढच्या जे काही टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला येणार आहे.
तरी होतं. हो,
तुम्हाला तुम्ही जमीन किंवा शेत निवडताना असं शेत निवडा की सोलॅनेसिए गटातील पिकं त्या जमिनीमध्ये आधी घेतलेली नसावी. जसं की तुमचं वांगे असेल, टोमॅटो असेल, असं पीक तुमचं आधी त्या ठिकाणी झालेलं नसावं.
नसावं, खास करून बटाटा, कारण बटाट्याचा सीजन संपल्यानंतर टोमॅटोचा सीजन.
बटाटा पण हो, बटाटा सीझन संपल्यानंतर काही शेतकरी टोमॅटो करतात.
हो,
तर असं जे काही पीक आधीचं पीक असेल ते तुम्हाला अवॉइड करायचं, अशी जमीन तुम्हाला त्या ठिकाणी अवॉइड करायची. आणि करायचं जर असेल तर ती जमीन तुम्हाला हार्वेस्ट केल्यानंतर 1 ते 15 ते महिनाभर नांगरून तुम्हाला उष्णते याच्यामध्ये म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये तुम्हाला म्हणजे ओपन ठेवायचे आहे, जेणेकरून त्याचं नॅचरल स्टरलायझेशन होईल.
सोन्याच्या सानिध्यात. हो
कारण की जे काही सूर्यप्रकाश असतो तो जमिनीवर पडल्यानंतर त्यातले जे काही हानिकारक बुरशी आहे त्यांचा नाश त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
हो, होऊ शकतो.
आणि जे काही किडी आहेत जे आपण पुढे जाऊन पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, त्या किडीची जे काही कोशावस्था असते ती त्यावेळेला त्या ठिकाणी त्या जमिनीमध्ये असते.
तिथे
आणि ती जर आपण नांगरून जमीन 15-20 दिवस किंवा महिनाभर जर ठेवली तर ती कोशावस्था सूर्यप्रकाशामध्ये डॅमेज होऊ शकते आणि पुढे पुढे येणारे जे काही कीड आहेत त्याचं आपण त्याच ठिकाणी नियोजन करू शकतो.
होऊ शकतो.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहे शेतकरी बंधूंनो, पण त्याचा परिणाम, त्याचा फायदा जो आहे तो खूप मोठा होऊ शकतो.
आणि खास करून टोमॅटोला निमॅटोडची एक समस्या आहे, सूत्रकृमी, तर ते पीक फेरपालट हा त्या अनुषंगाने बघायचं.
सूत्रकृमींची तर हा एक तर महत्वाचा मुद्दाच आहे, ज्या ठिकाणी म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं त्या गटातलंच नको, कारण की त्या गटातल्या प्रत्येक पिकाला निमॅटोडची समस्या असते, त्याच्यामुळे असं शेत तुम्हाला निवडणं म्हणजे हे आहे.
हो हो हो, समस्या आहेच.
हे तर झालं म्हणजे आपलं म्हणजे जमीन निवडीचं.
हो.
त्याच्यानंतरचा जो प्रकार असतो लावगड, तर लावगड खूप महत्वाची आहे. आता लावगडीचा खूप शेतकऱ्यांनी संभ्रम करून टाकलाय, ते मी एवढ्या डिस्टन्सवर लावगड करू, जास्त प्रमाणामध्ये तुमचं झाडातलं अंतर असेल, रोपातलं अंतर असेल किंवा माझं बेडचं अंतर असेल, ह्या देखील म्हणजे उन्हाळ्याच्या लागवड असेल किंवा पावसाळ्याची लागवड असेल, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे की तुम्ही डिस्टन्स कसं ठेवता.
हा हो, कळलं, बरोबर.
कारण की तेजस सर कसं आहे, तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये गेला तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये तुमचं बेडचं अंतर जे आहे 4 फुटापर्यंत ठेवू शकता, तिथे तुम्हाला 5, 5.5, 6 फुटाची गरज नाहीये, कारण की त्या ठिकाणी आपल्याला नियोजन करून रोपाची जी ग्रोथ आहे, कारण की समस्या उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात असतात, आपल्याला फॉलिएज तयार करायचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं बेड तुम्ही 4 फुटाचा जरी ठेवला तरी चालेल. त्या ठिकाणी तुम्हाला 4 फुटाचा बेड ठेवल्यानंतर तुमचं फॉलिएज म्हणजे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, अन्नद्रव्य व्यवस्थापन जर तुम्ही चांगलं केलं तर चांगल्या प्रकारे फॉलिएज तुम्ही त्या ठिकाणी मेंटेन करू शकता.
निश्चितच या गोष्टीचा आपण अवलंब यापुढे टोमॅटोचं नियोजन करत असताना करावा, जेणेकरून आपल्याला यातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या खूप सारा फायदा होईल. आता दुसरा विषय की आपण लागवडीच्या 2 बेडचा विचार केला, परंतु काही शेतकरी एका बेडवर 2 ओळी लावतात, काही शेतकरी एक ओळ लावतात, काही शेतकरी झिगझॅग लावतात, काही शेतकरी सरळ लावतात. तर याच्यावर आपलं काही मत आहे का? असं काही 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 केल्याचे काही फायदे जाणवले किंवा काही आपल्याला त्याचे परिणाम जाणवले, तर त्याविषयी आपण बोला.
निश्चित निश्चित तेजस सर, म्हणजे लावगड करताना आता बरेचसे आपण बघतो, म्हणजे ह्याच भाजीपाला नाही, टोमॅटोच नाही, बरेचसे भाजीपाला पिके आहे, जसं मिरची असेल किंवा वांगी असेल, झिगझॅग पद्धत खूप आता प्रचलित झाली आहे.
हो हो,
म्हणजे एका बर्डेवर 2 ओळ पद्धत आपण करतो.
झालेली. हो,
टोमॅटो सारख्या पिकामध्ये आपल्याला कुठल्या वेळेला 2 ओळ पद्धत घ्यायची आणि कुठल्या वेळेला सिंगल लागवड करणं गरजेचे ते पण शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे.
सिंगल ओळ घ्या. हा,
म्हणजे समजा आता आपण पावसाळ्यामध्ये लागवड करतोय किंवा आता उन्हाळ्यामध्ये लागवड करतोय, तर याच्यामध्ये बदल आहे.
हो,
म्हणजे आपल्याला 2 ओळ पद्धत जर लागवड करायची असेल तर ती कुठल्या वेळेला करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेला ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर ते मार्च पर्यंत हा जो तुमचा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये तुम्ही 2 ओळ पद्धतीकडे जाऊ शकता, कारण की त्या कालावधीमध्ये आपल्याला झाडाची कॅनोपी आपल्याला मेंटेन करावी लागते.
हा, ओके, हो,
तर त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही 2 ओळ पद्धतीमध्ये जाऊ शकता. आणि त्यावेळेला तुम्हाला उन्हाळ्यामध्ये लागवड करायची त्यावेळेला तुम्ही झिगझॅग पद्धत त्या ठिकाणी करू शकता. उन्हाळ्यामध्ये काही शेतकऱ्यांना जर सिंगल ओळ पद्धतीकडे जायचं असेल, जमीन तुमची भारी असेल तर तुम्ही निश्चितच सिंगल ओळ पद्धतीकडे जाऊ शकता. मग त्या ठिकाणी तुम्हाला जे काही बेडचं 2 बेडचं जे अंतर आहे ते तुम्ही थोडंसं कमी ठेवू शकता, म्हणजे 3.5-4 फुटापर्यंत मग तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता सिंगल ओळ पद्धतीमध्ये.
कमी करू.
डबल ओळ तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर घेतली तर तुम्हाला 4 फुटाच्या वरतीच अंतर ठेवणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये सुद्धा डबल ओळ पद्धतीमध्ये. तर हे तर झालं तुमचं, म्हणजे आपल्याला सिंगल ओळ वापरायची आहे की डबल ओळ करायची आहे हे तुम्हाला मी सांगितले कुठल्या सीझनमध्ये तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे. दुसरं, लागवड करताना अंतर हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
हो, रोन रोपातलं अंतर, हो,
दोन रोपातलं अंतर. आता आपल्याला जर लागवड करायची आहे आणि आपल्याला आपण म्हणतो आम्हाला अपेक्षित उत्पादन जर पाहिजे असेल तर आपल्याला दोन रोपातलं अंतर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला 1.5 फूट तर तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचं आहे. 1.5 फूट ते 2 फूट पण तुम्ही उन्हाळ्यामध्ये जाऊ शकता. त्याच्यामुळं तुम्हाला दोन ओळीतलं अंतर आणि दोन बेडमधलं अंतर जसं मी आता तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची जी काही एकरी जी आहे ती आपण प्लांट पॉप्युलेशन म्हणतो, ते आपण चांगल्या पद्धतीमध्ये टोमॅटोमध्ये मेंटेन करू शकतो.
हो,
म्हणजे 5 बाय 2 वर जर तुम्ही गेले तर निश्चित 4,500 ते 5,000 हुंडी जी आहे तुमची एकरी लागणार आहे.
ती बसते.
4 बाय 2 वर गेले तर ती 5-5.5 फुटा 5-5,500 पर्यंत तुमची जाऊ शकते. तर तुम्हाला एकच लक्षात घ्यायचं आहे शेतकरी बंधूंनो की आपण डिस्टन्स किती ठेवतोय आणि कुठल्या सीझनला आपण लागवड करतोय. या जर गोष्टी तुम्ही निश्चित पाळल्या तर आपण पुढे जाऊन जे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा आपण जे म्हणतो जे काही शेतकऱ्यांनी 80 टन 100 टनापर्यंत गेलेलं आहे ते कसे गेले तर त्याचा आपण या ठिकाणी चर्चा पुढील याच्यामध्ये करू.
आपण जसं मिरची पिकाचं वेळापत्रक शेतकरी बांधवांना दिलं, तसंच टोमॅटो पिकाचं वेळापत्रक जे बेसलचा डोस असेल, फवारणीचं नियोजन असेल किंवा अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जे वॉटर सोल्युबलचं असेल ते जर आपल्याला पाहिजे असेल तर 9168681775 या व्हॉट्सअपच्या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. मेसेजमध्ये आपल्याला दोन गोष्टी नमूद करायच्या आहे. आपण लागवड केलेल्या पिकाचा वाण कोणता आहे आणि लागवडीची तारीख किंवा लागवडीचा वेळ कोणता आहे, या दोन गोष्टी जर आपण दिल्या तर आपण त्याच्यावर वेळापत्रक देण्याचा प्रयत्न करू. जे काही आपले प्रश्न असतील, आपल्या समस्या असतील ते आपण इथंच कमेंट करून युट्यूबला सांगायच्यात, जेणेकरून त्या समस्यांचा, त्या प्रश्नांचा इतरही शेतकऱ्यांना माहिती होईल आणि त्यातून त्यांनाही मार्गदर्शन होईल.
टोमॅटो पिकाच्या कालावधीमध्ये कुठली ग्रेड तुम्हाला पाहिजे आहे, जसं मगाशी तेजस सरांनी सांगितलं, तुम्हाला चॅटच्या माध्यमातून आम्ही निश्चितच ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.
हो,
बेसल डोसमध्ये काय नियोजन करायचं आहे आणि वॉटर सोल्युबलचं जे नियोजन करायचं आहे ते देखील तुम्हाला चॅटच्या माध्यमातून क्रॉपच्या स्टेजेसनुसार कुठलं वॉटर सोल्युबल तुम्हाला वापरायचं आहे ते देणार आहोत. फवारणीच्या माध्यमातून काही अन्नद्रव्य आपल्याला म्हणजे स्टेजेसनुसार घेणं गरजेचं असतं, त्यावेळी देखील तुम्हाला त्याचं नियोजन आम्ही ह्या चार्टच्या माध्यमातून निश्चितच देऊ.
मित्रांनो, टोमॅटोमध्ये दुसरे दोन जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, मला वाटतं व्हायरसची भीती खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि कदाचित आपण जर योग्य वाण निवडलाय, अन्नद्रव्य व्यवस्थापन केलंय तर व्हायरस सारखी समस्या कदाचित येणार नाही, परंतु तरी काही त्याला व्यवस्थापन किंवा काही त्याला प्रतिबंध करायचा आहे तो आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जसे अतुल सरांनी या पिकाच्या क्रिटिकल अवस्था, क्रुशियल अवस्था किंवा ज्याला संवेदनशील अवस्था म्हणतो त्या समजवल्या, तसंच आपल्याला बांधणीविषयी काय नियोजन करायचंय तेही समजून घेऊया. पुढे कीड रोगाचं व्यवस्थापन आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कशा पद्धतीने आटोक्यात ठेवता येईल त्याविषयी बोलूया, जेणेकरून आपलं पीक जास्त दिवसात चालेल आणि शेतकऱ्याला क्रेटच्या वर ठेवायला मोंड्याचा माल लागतो, तो मोंड्याचा माल हाच आहे आणि तो मोंड्याचा माल आपल्याला कसा जास्त चांगला आणायचा आणि क्रेटवर आपल्याला वरचा थर जो आहे तर तो आकर्षक कसा द्यायचा आणि आपल्याकडून व्यापाऱ्याकडून आपल्याला 2 रुपये जास्त भाव कसा घ्यायचा, तर याविषयी पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बोलूया.
मध्ये आहे. निश्चित निश्चित निश्चित.
तुर्तास थांबूया. धन्यवाद.
परत एकदा शेतकरी बांधवांना एक विनंती की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आपल्याला या जे स्वरूपाचे व्हिडिओ आहेत यामध्ये काही सुधारणा हवी तर तेही कमेंट करून सांगा, त्याचाही निश्चित आम्ही अवलंब करू. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी खात्री बाळगतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांना शेअर करायलाही विसरू नका. आणि अजूनही आपण Agrostarच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.